गुड मॉर्निंग सगळ्यांना.
तर आज आहे रविवार बघा. आज सगळे उशिरा लेट उठल्या तर सगळेजण आणि आंघोळ्या व्हायला आम्हाला साडेनऊ वाजले. आम्ही उठलोय आठ वाजता. पोरांच्या नादाने मी पण झोपली. आत्या तिकडे गेलेल्या पण माहिती नाही. तर सगळ्यांना मी शेजाने आंघोळ्या घातल्यात. ओमला घातली, दुर्गाला घातली, कृष्णाला, राधाला. राधूने हाताने केली, मी नाही घातली तिला. मग सगळ्यांना घातल्या आंघोळ्या. कृष्णा आंघोळ करा नको म्हणत होता. म्हणलं का रे कृष्णा, म्हणलं कोणी तुला न्यायला आलं, पप्पा म्हणा, आजी, आप्पा कोणी, मग म्हणतात तू पोराला आंघोळ्या घातल्या सगळ्या आणि इथं माझ्या पोलाला तसेच ठेवलंय पारस. मग आला आंघोळीला आहे का नाही, मग त्याला माझी माया आली. मी पाच वेळा हाका मारली, आला नाही आंघोळीला. म्हणलं चल मी घालते आंघोळ. त्याच्या आधी म्हणलं होतं नाही आला, मग आला परत. आता चहा ठेवलाय. कृष्णा म्हणला तू काके चहा कर. आणि आपा पण आलात बघा. मग चहा ठेवलाय आणि पोरांसाठी इकडं शिरा करायला लागली. मी गॅस बारीक केलता, म्हणलं बोलाच्या नादात करपून जाईन. तर चहा पण मस्त इथं उकळतोय बघा असा. आपाला, कृष्णाला, ओमला चहा प्यायचा आहे, राधूला नाही द्यायचा. तर झालाय आता. आणि मी भांडी पण नाहीत घासली, म्हणलं ह्यांना आधी नाश्ता करून द्यावा थोडासा. आता इकडं जायचं सगळेजण गेम घ्यायचा, तिकडं जायचं. तर पांगले सगळे चौकट. दुर्गा भुका लागल्या सगळ्यांना.
माझ्या ती पाटील
कृष्णा खाणार ना शिरा?
पाटील होतं एवढं
काय झालं काय
तिथं फेकून दिलं होतं.
हे काय केलाय हो, थोडा वेळ वापलाय ठेवला होता, झालाय की देते देते की मग चहा पी की. वापरला ना थोडासा मऊ होतो. झालाय बघा शिरा करून दिले आता पोरांना.
आहे ना, हे आपण घातलं होतं ना, ते मला आहे ना, आणि इथं इथं तिथे घुसवलं ना.
काय झालं? खायचा गपगुणाने सगळं.
वो मेरे बिन बोले, वो इशारों से ही बात सब कह देना.
पोरांना नाश्ताही दिला करून, त्यांनी खाल्लं पण, चहा दूध पिले, शिरा खाल्ला केला ना. राधूने काहीच खाल्लं नाही. राधू बसली चपातीसाठी. तर दळण आहे गिरणीत बघा. तिला म्हणलं थांब भाकर करते, नको म्हणले, काय सुद्धा खाल्लं नाही. आपाच्या मागं निघून गेली. आपा आला सगळ्यांनाच घाय करायला लागला, चला चला म्हणून. तिला म्हणते जाऊ नको, आपा खोटं बोलून पोरांना घेऊन गेला तिकडं. ओम आहे इथंच बघा. दुर्ग दुर्गा, कृष्णा आणि राधू तिकडं नेहला. तर तर मी तिला कलावत नाही तिकडं बघा सारखे सारखे, कारण ती तिथं जाऊन बिस्किट खाते, टोस्ट खाते, ऐकत नाही. तरी पूजाचं ऐकते एवढं तेवढं खाऊ नको म्हणलं तर म्हणता का जाऊ देत नाही, आप्पांनी नेलंय. तर गेम घ्यायचं म्हणून नेलंय, तिथं जाऊन खेळत बसली, मोबाईल बघतात. आणि हा मोबाईलसाठी एक मी जास्त दुर्गाला आणि राधाला तिकडं लावत नाही. तसे लावते पण ते निस्ताराचं मला येतं परत, पोरं ऐकत नाहीत मला कधी कधी बघा. मग ते एक टाईम नको वाटतं लावायला. तसं आत्याही येतात, तसं मी पण जाते. मग वाटतं संगच असलेली बरे लेकरं.
वाटतं मस्त खेळतात एकत्र लावावं, पण तशी पण कृष्णा इथंच असतो माझ्यापाशी सारखं बघा, सकाळ संध्याकाळ आणि कधी कधी दुपारनं, म्हणून काही एवढं टेन्शन नाही. तिकडं लावलं नाही लावलं तरी अधूनमधून जात्यात. तुमचा गैरसमज होण्या म्हणून सांगा म्हणलं. तर पूजा म्हटली नाही देत तिला, रात्रीच रडत होती, छाती दुखते. परत त्यांच्या संग बोलताना पण रडली व्हिडिओ कॉलवर, आणि सकाळी पण त्यांचा व्हिडिओ कॉल आलता. मग झोपेतच होती, आम्ही सगळेजण उशिरा उठलो होतो ना. मग मी दोन शब्द बोलले तोपर्यंत रात उठली, पप्पा पप्पा करत तिने आवाज ऐकला, आवाज मी मोठा केला मोबाईलचा. त्यांनी सकाळच्या परत फोन केला आठ साडेआठ वाजता कामावर जाताना बघा. मग पोरं बोलली, सगळीच उठली त्यांच्या आवाजाने. कृष्णा उठला, दुर्गा उठली, दुर्गा तो हॉलमध्ये होती तिथनं उठून आली. मग ओम उठला, मग तिथनं परत आवरावरी केली. तर झालं सगळं. कृष्णा पण येणार आता माघारी. गेम नाही घेतला काय ना, शूटिंग चालू आहे, गेम कुठून तरी मला वाटलंच खोटं बोलत असणार आहेत. मी ओळखलं. तर पूजा म्हणले काय नाही काय गेम नाही कायच नाही, शूटिंग चालू आहे म्हणलं घरात. म्हणलं असू दे, तिला फक्त खायला देऊ नको, कारण त्यांचं बघता बघता मला दुखणं येतं आणि माझं साईडला राहतं. गोळ्यासुद्धा माझ्या एक एक टाईम विसरून जातात बघा खायच्या. तर ह्याची रोज छाती शेकावं लागते, तवा गरम करून कापडाने, सुती कापडाने बघा गोळ्या औषधं. परत ओमचं ओम आताशी नीट झालाय, खेळतोय कालच्यापासून तरी लंगतोय. मग मला चिडचिड होती कधी कधी बघा, लय येड्यावानी होतं. मग त्यातमध्ये एवढं माया लावून पण लेकरं कधी कधी येड्यावानी करतात, ऐकत नाही. तर तर मटकीची भाजी केली, काल आणली होती मटकी, ती मटकीची भाजी आणि दोन तीन भाकरी केल्यात. म्हणलं आल्यानंतर राहतो जेवण, तसं तिने जेवण केलंय, चपाती खाल्ली, पोहे खाल्ले पूजा म्हणली तिथं असू दे म्हणलं. भांडे पण घासून झालात. आणि एक सांगायचं होतं म्हणून व्हिडिओ घेतला, त्या अंड्याची भाजी केलेली होती आणि तो व्हिडिओ खूप दिवसाचा आहे, दोन आठवडा झाला त्याला मी काही मिसळलाच नाही कशात. रोज नवीन नवीन व्हिडिओ बनवत होते, रोजच्या रोज दाखवत होते, त्याच्यामुळे राहिला ना आज व्हिडिओ पण कमी पडत होता म्हणून टाकलं त्यात मिसळ आहे बघ. आता बघा संध्याकाळचा स्वयंपाकाचा टाईम झालाय, संध्याकाळची वेळ झाली, त्यासाठी मी आता लागली भाजी बनवायला. तर आता म्हणताना हे काय दिसतं पिवळं पिवळं दिसतं, तर ह्याच्यामध्ये बघा आहे कांदा, लसूण, अद्रक. तर हे सगळं सामान मी आधी तव्यामध्ये तेलामध्ये भाजून घेतलं होतं, मग पेस्ट केली आणि आता तळायला टाकली आहे. कांदा, लसूण, अद्रक सगळं टाकलंय आणि टोमॅटो बघा सगळे पेस्ट एकत्र केली, तळायला टाकले. इथं आहे काळं तिखट मटन मसाला म्हणजे मीठ मसाला सुहाना पुढे हो का ही. हा थांब पप्पांना सांगते आणाय. आणि घरकुल घेतलं या, तर हे तीन पुड्या घेतल्या, सॉरी दोन पुड्या घेतल्या तर आणि मसाला काळं तिखट घेतले बघा. तीनच अंडे तर वीस रुपयाचे तीन अंडे. आ चहा कोणाला? तुला जेवायचं नाही वे? अयो चपाती नाही बाळा, आताशी दळण नेलंय, चहा करते थांब. आ नाही भाजी करते, चहा दूध पेकीस ना, थांब करते. तर एवढा मसाला घेतल्यात.
आणि हे तळायला टाकलंय. आता वेगळ्या पद्धतीने भाजी करणार आहे. आता हे मसाला पण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे बराच वेळ झाला मी पेस्ट तळण्यासाठी ठेवली होती, आता व्हिडिओ घेतला. मसाला पण आपल्याला मस्त परतून घ्यायच्यात बघा हे तेलामध्ये, आणि पाणी वाटायचं हे तळल्यानंतर. पाण्याला उकळी आल्यानंतर अंडी फोडून टाकायची. वेगळ्या पद्धतीने जरा भाजी बनवा म्हणलं तर बघा मसाल्याला लगेच कसा कलर आलाय. तर ह्याला आणखीन दोन मिनटं बारीक गॅसवरती तळून घेते. हळद मी आधीच टाकली होती आणि चवीनुसार मीठ पण घेतलंय, टाकणार आहे ह्यातलं घेऊन. तर आता मसाले चांगलं परतून घेतलं आणि पाणी ओतून घेतलंय बघा. पाणी जरा जास्तच ओतलंय कारण पेस्ट जरा जास्त झाली, त्याच्यामध्ये खोबरं पण कुटून टाकलंय, ध्यानात नव्हतं मला सांगायचं. आणि मीठ चवीनुसार टाकायचं, तर मीठ पण घेतलंय बघा टाकण्यासाठी. आता हे पाणी उकळून द्यायचं आणि वरनं अंडी फोडून टाकायची. फुटाणे पण टाकू शकता, नाही तर बाजरीचं पीठ, जर आपल्याला घट्ट भाजी पाहिजे असेल तर फुटाणं, नाही तर बाजरीचं पीठ त्यात खलवून टाकायचं. तर चहा नको म्हणतोय किसना आता करायला, चपातीच दे म्हणतोय. किसना आय किसना, चहा दूध प्यायला काय होतं या?
मला दुसऱ्याकडे जा.
होय रा, चहा दूध प्यायला काय होतं या? चपातीच मागतोय. आताशी काकाने गहू नेला दळाय,
त्याला म्हणलं चल घरी आपण जाऊ, घरी आहेत, लई चपात्या टोपल्यात, टोपलं भरलं असेल.
आता इथं नाही ना पीठ, आताशी नेलंय दळायला.
घरी बी आहे नाही की चल म्हणते तर.
जेवण कर थांब. आत्याला म्हणलं जेवण करून जावं, थांबा म्हणलं. पाण्याला चांगली उकळी फुटली बघा मस्तपैकी. आता ह्याच्यामध्ये अंडे फोडून टाकते बघा, तुम्हाला दाखवते. मला काय एका हाताने मोबाईल धरता येणार, एका हाताने काय अंडे टाकता येणार, म्हणून मी वाटीत घेतलंय, तुम्हाला दाखवते. असं फोडलेलं अंड ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचंय. एकदम कशी भाजी होती, आपण उकडून अंड्याची भाजी करतो ना सेम तशीच त्याचा आकार तयार होतो. थोडीशी शिजत आली ना मग तुम्हाला दाखवते बघा मी. सेम उकडलेली भाजी असते ना तशीच होती बघा. तुम्हाला मी अंडी फोडलेली दाखवली आणि एकच मिनटं झालं बघा त्याला कसा आकार यायला लागलाय. फक्त वाकडं तिकडं होतं बघा, असा गोल आकार येत नाही त्याला बघा. आतमध्ये सगळं पिवळं असतं ना, काय म्हणतात त्याला, बेल का काय म्हणतात, सेम तसं ती तयार होतं. आणखीन शिजून पूर्ण एकदम घट्ट होतं ती, उकडलेलं अंड तयार होतं त्याचं. हो का. मी आता भाकरी करायला लागले होते, ह्यांनी आता दळण ठेवायला गेलं तर येताना पोरांना खायला आणलं. ह्यात आहे गुडशो, ह्यात वल्ली भेळ आणली आणि ह्यात पापडी, दुर्गाला आवडते म्हणजे सगळ्यालाच आवडते. कृष्णा कारा खाता खाता ठेवलं. तर भाकरी राहिल्या करायच्या आधी ह्यांना खायला द्यावा म्हणलं, पोरं म्हणले खायला दे मम्मी आधी काकी.
नाही पाहिजे.
आणि तुम्ही म्हणता व्हिडिओ पुरतं पिहूला आणि कृष्णाला खायला देते. कृष्णा आता बघा व्हिडिओ चालू करायच्या आधी मी काय त्याला हे नाव पण काढलं नाही, डायरेक्ट विचारावं म्हणलं.
नाही पाहिजे.
कृष्णा मी तुला व्हिडिओतच खायला देते फक्त, करा असं पण देते कर देते रे बाळा, सांग रे एकदा. माणसं म्हणतात पिहूला आणि कृष्णाला व्हिडिओ पुरतं खायला देते, व्हिडिओ तर अशी देत नाही. देते का नाही रे बाबू?
दीदी.
बघा किसना पण म्हणतोय. तर असं कोणी नसतं व्हिडिओ पुरतं, व्हिडिओचं काय सुद्धा नसतं. जावा खावा जा, आजीला म्हणा भेळ आणली. ही मोठ्या ताटलीत काढते ताट घे. हम्म ह्यात थांब की ते मिसळू दे की. घे तुझ घे तुझ्या हाताने काय घ्यायचे तेवढे. चला आजीकडं ताट घेऊन. ती राहिला वेळ खायचं पलीकडलं. चला आजीकडे ये, मी घेते. खावा सगळेजण एका ताटात. ती शेव घे तुझी, चल. इथं आता अंड्याची भाजी करून तयार शिजून चांगली ठेवली आणि इकडं मी करते भाकरी. दोन ज्वारीच्या भाकरी केल्या आणि दोन बाजरीच्या भाकरी टोपल्यामध्ये ठेवल्या. तर चला आता मी घेते सगळं काम आवरून. मग अशी दुर्गाने पोराने तर पावडर सांडली, फरशी पुसायची, भांडी तर घासून झालात, कपडे आणि फरशी. आणि परत पोरांना घेऊन जरा बाहेर जावं म्हणलं. तसं आज बाजार पण आहे बघा. बघू ऊन ऊन उतरल्यावरती जावं म्हणलं आत्यांसंग. बघू गेल्यानंतर व्हिडिओ पण घेईन तिथला आणि दाखवलं पण.